ओ अहो मालकीन बाई, झालं का नाही तुमचं काम?
कशाची मालकीन मी? मालकीन तर दुसरी आहे की.
अहो पण तुम्ही आमच्या मनाच्या मालकीन तर आहेत ना.
मनाची असून काय फायदा, घरची मालकीन पाहिजे होती मी.
आता घरची आहे दुसरी, आता काय करणार?
हम्म, सगळं तुमच्याच हातात आहे आणि तुम्हीच म्हणा काय करणार.
आता काय झालंय माहिती का, जाऊन आता मला इथं काय लई जास्त बोलता येत नाही.
काय झालंय? मला कशाला इथं?
आता चार पाच दिवस झाले भेट नव्हती झाली, तुम्ही तिकडे घराकडे येणार तर
काय तुम्ही किती दिवस झाले तुम्ही नाही माझ्याशी नीट बोलत नाही काहीच.
काय
नुसती माझी बायको माझी बायको माझी बायको करता.
कवा कवा केलं माझी बायको? मी बायकोच नाव तरी घेतो का? मला डायरेक्ट खाऊन बोलायला लागतं. तुम्ही
मला दिसत नाही का घरी कसं वागता तुम्ही तिच्यासोबत?
मग तुझ्यासोबत काय आपण काय चुम्माचाटी करायची काय? हा मग मी काय म्हणत असतो तुम्हाला, ती ती अहो.
मी तसं नाही म्हणते, तुम्ही तिला कशी साडी आणून देता, दागिने आणून देता, तसं मला देता का?
ते आपला अनिकेत आहे ना, त्याच्याकडे आता दोन हजार साडी लावून देतो. आणि ती कसं असतं, ती घरी नसलं तुम्ही येत जाऊ, ती असलं आलं मग ती फिलिंग येत नाही आपल्याला.
तेच तर तेच तर म्हणते मी.
हा मग
आणि अनिकेतकर साडी लावूस तर तुम्ही का नाही देत मला?
माझ्या बायकोने बघितले काय करीन माहिती आहे ना?
अहो मी कुठं म्हणते तुमच्या बायको समोर द्या मला, गपचूप नाही देऊ शकत का?
अहो अहो कळलं ना, जरी मी आणली ती कॅमेरा फिमेरा कुठलं बघितलं कोणी मला येताना बघितलं तर डायरेक्ट मर्डर आहे. हा इकडेच कोपऱ्यात साईडला.
इथं बसूयात, कोपऱ्यात बिपऱ्यात नसती येत मी.
हा मग हे मग कोपऱ्यात किती जायचं?
हा नुसतं कोपऱ्यातच नाही मला.
मग कुठं न्यायचं? मग काय घरी न्यायचं काय? कोपऱ्यातच मजा असते घरी.
हा कोपऱ्यातच मजा असते खरी. जाऊन दे बाबा, मी तर तुमच्यावर रुसलेलं आहे. माझा रुसवा कसा काढायचा तर तुमचं तुम्ही बघा.
दोन हजार साडी दिली की रुसवा निघेन. आता काय झालं माहिती आहे का, ती तुम्ही चार पाच दिवस झाले आमच्या गरीबाची भेटच घेतली नाही. मग म्हणलं चला आपल्याला माहित होतं इकडे काम करताय, मग जाऊन ना म्हणलं डायरेक्ट इथूनच कोपऱ्यात घेऊन जाऊ.
मला सांगा, तुमचं माझ्यावर प्रेम आहे ना?
हां अहो लय तसलं प्रेम प्रेम नसतं हे, आपलं काय असतं माहिती ना, जे असतं ते डायरेक्ट ऑन the spot असतं.
मग तुमचं असं
जे मग खरं बोलतोय ते काय रुततंय का? आता उगाच म्हणा तुम्ही प्रेम आहे ना असं तसं अमुकन तमुकन. तिथं काय झालंय माहिती का, प्रेमच कोणावर करावं हे कळा नाही लय.
बरं ठीक आहे मग.
आता जाऊन दे बाकीचं. बरं ही जाऊन दे आता, हिथं नको वाटते आज. तुम्ही काय करा, मी अनिकेतला लावून देतो, अनिकेत बरं गाडीवर बसून या, जाऊ मग तिकडे भेटायला.
हम्म कुठं चालला तुम्ही मला सोडून? जरा माझ्यापाशी थांबा ना.
सोडून कशाला? अहो ऐका की आपण वाटेच्या कडेला ओ बघू कुणी बघितलं ना गोळ होईन. तुम्हाला माहिती ना माझ्या गावात कशी इज्जत आहे.
कोण बघणार आहे इथं? कोणच नाही
हो
काय चाललंय इथं?
बघ.
काय चाललंय काय चाललंय काय चाललंय
अरे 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 काय
काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय?
काय झालं काय झालं
हा
हा काय झालं म्हणजे खांद्यावर डोकं ठेवून बसलेली काय ही?
काय झालं? खांदा डोकं.
हा काय तुम्ही चला घरी, चला घरी.
अरे अरे तुला तुला तुला
आणि तुझं का
मा
घरी जाणार आहे मी,
भटक भवाने?
मा मी मी
ऐकत जा.
हा
हाण नको हाण नका.
काय नाही केलं, मी काय नाही, मी काम करते इथं.
सोडा तुम्ही, सोडा.
नाही
काय काम करते खांद्यावर डोकं ठेवून?
ऐक की ऐक की ऐक की, थांब एक
काय काम
खांद्या
मिनिट, थांब की थांब, मी तुला
काय
मला ते
सांगतो.
काय काम करते?
चक्कर आल्यासारखं झालं मालकीन बाई.
काय काम करते? काय काम करते?
अरे ते तुला सर ऐक की तू एक मिनिट, ती
हा काय काम करते?
अहो मी सांगते काय,
खाली टाकून दे.
तुम्ही गप्प बसा, तुम्ही गप्प बसा.
अहो ते
तुला माहिती का आता
अगं भटक भवाने, तुला माझाच नवरा दिसला का हे सगळं करायला? हा
तिला नाही दिसलं, मला ती दिसली. ऐकत जा जा
अहो मी भवानी नाहीये.
तुम्ही गप्प बसा, तिची बाजू घेऊ नका.
तू माझं ऐकून ऐकून तर घे की. तुला माहिती ना कामवाल्या बाया जपावं लागतं.
हे असं खांद्यावर घेऊन का
अरे जरा बाईस गोड गोड बोल की, काय खाऊन खाऊन बोलती या.
अहो मालकीन बाई
खाऊन खाऊन बोल. तू गप्प बस ग, तुम्हाला हातच नको लावू.
ए तू गपच दोन मिनिटं, आमचं थोडं होऊन दे.
फाटती.
बरं ऐकत जा.
अहो चक्कर आली होती मला म्हणून खांद्यावर डोकं ठेवलं मी.
बरी तुला चक्कर आली, बरी त्यांच्याच खांद्यावर पडली, तिकडं बरी नाही आली तुला चक्कर.
बरं ठेवलंच खांद्यावर डोकं, मग काय करणार ठेवलं तर?
अरे ए ए ए ए ए ए ए बाई ए बाई गप ना, माणसं गोळा होती आणि इज्जत राहीन
मग काय करणार म्हणजे माझ्याच घरात काम करायचं.
हे बघा
माझी काय गावात.
आता काय राहिली इज्जत?
नका का राहीना, घरी गेलं बघू इज्जत काय आहे ती. घरी गेलो हान बाबा मोठं लाकूड आणून देतो त्यांनी हान, पण हिथं नको हिथं.
हा नाही तुम्ही आता चला घरी पहिलं.
अरे माणसं ऐकल्यावर काय होईन तुला कळतं का नाही बाई? तू ना तू थंब इथंच, तू अजिबात
हा तू थांब इथंच, मी पण थांबतो इथंच, मग करू आपण गुलू गुलू.
बरं तुला ते बरं तुला तिकडे दुसऱ्या दुसऱ्याकडच्या रानात देतो टाकून, हिथं नको आता.
हा
नाही ना तुला वाटतं ना तसं आमचं लफडं नाही, लफडं नाही आमचं, लफडं नाही आमचं, फक्त गोड बोलणं होतं बाबा.
हात घ्या, मागं घ्या हात, मागं घ्या हात. मग काय आहे? मी सगळं ऐकलंय, मी सगळं ऐकत होते एवढा वेळ, बघितलंय सगळं मी माझ्या डोळ्यांनी.
मग पाहिलं ना, मग काय मग?
ए तू बोल नको ग बस दोन मिनिटं, तू चल घरी.
हात नको लावू मला तू.
अरे मलाच का शांत करताय तुम्ही?
ओय कामवाली आहे ना, कामवाली सारखंच राहायचं, कळलं ना?
ए दोन मिनिटं ए
मालकीन बनायला नाही बघायचं. तुम्ही काय तिला इशारे करताय?
चल, तिला कुठे विचार करतोय? तुला म्हणतो घरी चल, घरी चल, चल घरी.
मला काही कळत नाही का? तुम्ही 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 व्हा पहिलं घरी, व्हा घरी, व्हा घरी. तुला तर बघतेच मी परत पाव ठेव पाय.